सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी पासून सिन्नर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या जमिनी बळकावणाऱ्या विरोधात हा पाहूया पुढची बातमी. सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी पासून सिन्नर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या जमिनी बळकवणाऱ्यांच्या विरोधात एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणीत एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य, टायगर फोर्स ग्रुप महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष मंगेश आवताडे व राष्ट्रीय प्रदेश उपाध्यक्ष किरण गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे योगेश सूर्यभान माळी यांनी आमरण उपोषण आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील गट क्रमांक पाचशे सोळा अ ब क ड येथील आदिवासी समाजाचे सात बारा उतारे नावे असलेल्या जमिनींचा त्यांना तात्काळ ताबा देण्यात यावा. तसेच गटातील काही धमकवणाऱ्या व दहशत निर्माण करणाऱ्यांवर तात्काळ फौजदारी कारवाई करण्यात यावी. सिन्नर शहरातील गट क्रमांक एक हजार त्रेचाळीस दोन मधील बेकायदेशीर जमिनी बळकवणाऱ्या, धमकवणाऱ्या व महिलांची छेडछाड करणाऱ्या गुंडांवर अनुसूचित जाती जमातीप्रमाणे गुन्हे दाखल करावेत व ती जमीन व मालक यांच्या नावे करावी. तसेच त्या आदिवासी कुटुंबांना संरक्षण द्यावे. गट नंबर एकशे एक्केचाळीस तीन मधील बेकायदेशीर बळकवलेली जमिनी ही मूळ मालकाला तात्काळ देण्यात यावी व अनुसूचित जाती जमातीप्रमाणे संबंधितांवर गुन्हा दाखल करावा. गट नंबर नऊशे बारा गाव भाटवाडीमधील जामखोलमळा येथील बळकवलेल्या जमिनी मूळ मालकाला देण्यात यावी. वन विभागाला व गायरान जमिनीवर असणारे अतिक्रमण असणाऱ्या जमिनी आदिवासी बांधवांच्या नावावर करण्यात यावा. आदिवासी बांधवांना गाव पंचनामाद्वारे रेशन कार्ड व जातीचे दाखले तसेच विधवा पेन्शन योजना तात्काळ देण्यात यावी. सिन्नर वावीवेसमधील सर्व आदिवासी बहुजन समाजाचे नावे सिटी सर्वेप्रमाणे लावण्यात यावे. गट नंबर चारशे दहा मिरगाव शिवारातील आदिवासी बांधवांच्या जमिनींचे उत्खनन करणाऱ्यांवर तात्काळ अनुसूचित जाती जमातीप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे. या व यांसारख्या विविध समस्यांसाठी शासन दरबारी वारं वारंवार पाठपुरावा करून देखील एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणीत एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य, टायगर फोर्स ग्रुप महाराष्ट्र राज्य यांना निराशा हाती आल्याने सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी पासून संस्थापक अध्यक्ष मंगेश आवताडे तसेच प्रदेश उपाध्यक्ष किरण गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली संस्थापक अध्यक्ष योगेश माळी यांनी अन्न पाणी त्याग आमरण उपोषण आंदोलन सुरू केले. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी उपोषणाचा तिसरा दिवस असून यात सिन्नर शहरातील असंख्य राजकीय व्यक्तिमत्वावर आदिवासींच्या जमिनी बळकवल्या प्रकरणी आरोप करण्यात आले व त्यांचे पुरावे देखील असल्याचा दावा यावेळी करण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दर्शवण्यासाठी नाशिक महिला आघाडीच्या अध्यक्ष आशा बर्डे, जिल्हा संघटक नवनाथ माळी, सिन्नर तालुकाध्यक्ष सागर वाघ, सिन्नर युवा तालुकाध्यक्ष सागर पवार, टायगर फोर्सचे अध्यक्ष अक्षय निर्मळ, विद्यार्थी संघटना युवा अध्यक्ष अलका माळी, अरुणा पवार, वंदना पवार, हिराबाई मोरे, मीरा मोरे, रंजना माळी, बाळू पवार, शांताराम पवार, अरविंद सूर्यवंशी आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आज या ठिकाणी एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य टायगर फोर्सच्या वतीनं या ठिकाणी हे उपोषण लावण्यात आलेलं आहे. या उपोषणाची रूपरेषा अशी आहे की या सिन्नर तालुक्यामध्ये काही खोटे नाटे कागदपत्र बनवून आदिवासींच्या जमिनी बळकवणे किंवा आदिवासींच्या जमिनीवरती बेकायदेशीर कब्जा करणे असे प्रकार या ठिकाणी उघडकीस आलेले आहे. त्यामध्ये जे सिन्नर तालुक्यामध्ये गट नंबर दहा त्रेचाळीस आहे, यामधील या ठिकाणी जमीन जे बळकवून त्यांच्यावरती धमक्या, त्यांना जीवे मारण्याची धमकी देणं असा देखील प्रकार इथे कोणती नगरी, पांडवनगरी पांडवनगरी या ठिकाणी झालेला आहे. यानंतर दोडी म्हणून आहे, तर त्या दोडी सिन्नर तालुक्यामधील गाव आहे, त्याच्यामध्ये सदोतीस आदिवासींच्या आज त्यांचे उतारे आहे आणि उतारे असून ते आदिवासींना तिथून हकल हाकलून दिलेला आहे आणि त्यांच्या जमिनीवरती दुसऱ्याच लोकांनी कब्जे केलेले आहे. त्यानंतर गट नंबर चारशे दहा मध्ये मिरगावमध्ये आदिवासींचे दहा एकर जमीन उत्खनन केलेलं आहे, उत्खनन करून तो मुरुम विकलेला आहे, तरी पण ते देखील आरोपींवर अजून कारवाई नाही. या ठिकाणी सिन्नर तालुक्याच्या पायथ्याशी एक किलोमीटरवरती अवघ्या सांगळे नामक एका व्यक्तीनं चौतीस एकरचा सूर्यवंशी नामक आदिवासी माणसाचा गट लुबाडलेला आहे. असे अनेक प्रकरणं या ठिकाणी उघडकीस आम्ही आणलेले आहे आणि या आमची फक्त एकच भूमिका आहे, हे योगेशजी माळे यांच्या नेतृत्वाखाली आणि आदिवासी समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये हे दुसरं उपोषण आहे. आज आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि एवढं करून आज काल या ठिकाणी हे तहसील कार्यालय तहसीलदार इथं कुणी आलेलं नाहीये, शासकीय कर्मचारी इथं कुणी आलेले नाहीये. मग माझी भूमिका आहे की आज जर एखादे दुसरे उपोषण असले तर तिथं लवकर या ठिकाणी कारवाई होती. मग या आदिवासींच्या संदर्भामध्ये का आदिवासींवर एवढा अन्याय होऊन आदिवासींच्या आदिवासींना न्याय का भेटत नाही, आदिवासींचा आवाज का उचलला जात नाही, असं माझं आपल्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी एक विनंती आहे. यानंतर तर एवढं करून देखील काल आमचे काही शिष्टमंडळ शासकीय म्हणजे सरकारी डॉक्टरनी आले पाहिजे, तर आम्ही तुम्ही का नाही आले, आमच्या समाज बांधवांचा जो बसलेला आहे का कार्यकर्ते त्यांची तब्येत खालवत आहे असे सांगायला गेले असता डॉक्टर आम्हाला प्रश्न करतात, कशाला हे उद्योग करतात, म्हणजे असं देखील म्हणजे आज न्याय कुणाकडे मागायचा, लोकतंत्र लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे काय, असा देखील आम्हाला आता प्रश्न निर्माण व्हायला लागलाय. आमची भूमिका अशी आहे की हे जे आहे जमीन बळकावणारे यांच्यावरती विशिष्ट प्रकारचे जे गुन्हे दाखल होऊन यांच्यावर अनुसूचित जाती जमातीप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे, जे ज्यांनी या ठिकाणी जमीन लुबाडलेले आहे यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्यावरती कठोर कठोर कारवाई व्हावी आणि ज्या जमिनी बळकावल्या या मूळ मालकाला द्याव्या, एवढंच आव्हान या उपोषणाच्या द्वारे आज करण्यात येते.
एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित Eklavya Bhil association tiger force Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने हे उपोषण इथं मी चालू केलेलं आहे. या सिन्नर तालुक्यातील जे आदिवासी कुटुंब आहेत यांच्या जमिनी या इथल्या काही गावगुंडांनी दहशत निर्माण करून बळकावलेल्या आहेत. तसेच दोडी बुद्रुक या ठिकाणी सदोतीस आदिवासी कुटुंब आहे. या आदिवासी कुटुंबांच्या सात बारा त्यांच्या नावे आहे, तरी देखील त्या गटामध्ये इतर आदिवासी समाजाला पाय ठेवू देत नाही. मग या अशा बऱ्याचशा केसेस या सिन्नर तालुक्यातील आहेत. तर मग हे स्थानिक प्रशासन इथलं कुठली कारवाई करतायत? आजवर याच्यावर निकाल झाला नाही. हे माझं दुसरं उपोषण आहे, तरी देखील इथले जे अधिकारी आहेत हे फक्त म्हणतात की आम्ही अहवाल मागितले आहे, अहवाल सादर करतायत. मग यांचे कुठले अहवाल आजपर्यंत येत नाही. त्या गोष्टीला चार महिने उलटून गेले. तीन सप्टेंबर रोजी मी उपोषण केलं होतं, त्याच्यानंतर आजवर त्या कुठलीच कारवाई आजपर्यंत झालेली नाही. मग इथले जे स्थानिक प्रशासन आहे ज्यांनी याच्यात हलगर्जीपणा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तसंच आज या उपोषणाला तिसरा दिवस आहे, तरी इथले कुठलेही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, भूमिलेखचे अधिकारी असतील किंवा तहसील अधिकारी असतील, कुठलाही एकही अधिकारी आजपर्यंत इथं आलेला नाही. मगाशी एक अधिकारी आले होते, ते आतमध्ये बोलावत बोलवत होते आम्हाला. पण माझं म्हणणं असं आहे, मी तीन दिवसापासून इथं अन्नपाणी त्याग करून उपोषण करतोय. त्यांचं कर्तव्य होतं की या ठिकाणी येऊन चौकशी करणं आणि निर्णय देणं, पण ते कुठल्याही अधिकारी आजपर्यंत इथं आलेले नाहीये आणि येत पण नाही. तसंच आज आमचे काही पदाधिकारी इथल्या हॉस्पिटलमध्ये गेला असतं, शासकीय हॉस्पिटलमध्ये, त्यांनी सांगितले की आमच्या उपोषणकर्त्याची तब्येत खालवते असं सांगत असताना डॉक्टर वैद्यकीय अधिकारी ठोंबरे यांनी डायरेक्ट असं सांगितलं, कशाला उपोषण करता, रिकामे उद्योग करता. आता त्या अधिकाऱ्यांना त्यांच्या निलंबनाची कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे, कारण की उपोषण हा आम्हाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि ते आम्हाला जर न्याय देत असेल तर आम्ही आजही उपोषणातून उठतो, तर त्यांच्यावर देखील ही कारवाई झाली पाहिजे. मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो.
आज या ठिकाणी आम्ही बारा बारा दोन दोन हजार चोवीस पासून आम्ही सर्वजण उपोषणाला बसलेलो आहोत. तरी तहसीलदार साहेब या ठिकाणी आमच्याशी बातचीत करण्यासाठी किंवा आज आम्हाला तिसरा दिवस उपोषणाला आहे तरी तहसीलदार इथे आलेले नाही. तर आमचा प्रश्न असा आहे की तहसीलदार साहेब, तुमच्याकडून आमचे छोट छोटाले प्रश्न सुटत नसतील तर तुम्ही या खुर्चीवर बसून तुमचा उपयोग काय? आमचा या सिन्नर तालुक्यातील आदिवासी बांधवांचा हा एक प्रश्न आहे. आमचं वायव्य इंदिरानगर परिसरातील आज आणि भंडारवाडी, सातपीर गल्ली असा पिंपरी नाका या ठिकाणी सिटी सर्वेला नावं लागले पाहिजे, नाहीतर आम्ही येत्या काळात मोठं आंदोलन छेडू.